गाव तिथे एसटी हे ब्रीद समोर ठेवून राज्य परिवहन महामंडळाची सेवा सुरू आहे. ग्रामीण भागात तर एसटीच्या सेवेला मोठं महत्त्व आहे, परंतु गंगापूर तालुक्यात एसटी बस केव्हा येईल याची खात्री नसल्याने प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. गंगापूर एसटी बस आगाराचे वेळापत्रक कोलमडले असल्याने प्रवाशांना खासगी गाड्यांचा आधार घेऊन ठिकाणी पोहोचावे लागत आहे. गंगापूर ते छत्रपती संभाजीनगर, गंगापूर ते वैजापूर, त्याचबरोबर गंगापूर ते नेवासा, श्रीरामपूर आदी मार्गावर प्रवासी मोठ्या प्रमाणात असताना देखील गंगापूर आगाराच्या बसेस वेळापत्रकानुसार धावत नाही आणि यामुळे प्रवाशांना 2 ते 3 तास बसची वाट बघत ताटकळत उभे राहावे लागत आहे. सर्व मार्गावरती वेळेवरती बस सोडल्या जात नसल्याने प्रवाशांना खासगी गाड्यांचा आधार घेऊन आपल्या ठिकाणी जावं लागत आहे. बसचे वेळापत्रक कोलमडल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय आणि त्यामुळे गंगापूर एसटी बस आगाराच्या वेळापत्रकानुसार बसेस सोडण्याची मागणी प्रवाशांकडून करण्यात येत आहे.
या मार्गावर वेळापत्रकानुसार दर 15 मिनिटाला गाडी आहे, परंतु प्रत्यक्षात 1 ते 1.5 तास गाडी सोडल्या जात नाही. या येथे प्रवासी आहे काही, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नेमकं किती तासाला गाडी आहे किंवा किती वेळात गाडी आहे. बाबा, तुम्हाला कुठे जायचं?
संभाजीनगरला.
बरं, तुम्ही किती वेळापासून बसले?
जवळजवळ मी दीड एक तासापासून बसलो. संभाजीनगरला जाण्याकरता आणि येण्याकरता सुद्धा गाडीची अवहेलना होती.
किती तासाला गाडी असते?
तासाला गाडी म्हणतात, पण प्रत्यक्षात ती दीड तास, 2 तासाला गाडी लागते.
म्हणजे वेळापत्रक किती मिनिटं?
वेळापत्रकानुसार गाडी चालते, त्यामुळे प्रवासी हाल होतात.
बरं, काय तुमचं म्हणजे काय ST मंडळाने काय किती गाडी?
नाही, त्यांनी ना अगदी राईट टाईम गाडी सोडली ना तर ज्येष्ठाचे आणि महिलाचे हाल होणार नाही. त्यामुळे आमची विनंती त्यांना की त्यांनी वेळेशीर गाडी सोडावी.
बोरसे साहेब, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. तर सर, सर्व मार्गावर कशा पद्धतीनं किती वेळ टाईमवर वेळापत्रक आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत. सर, प्रत्येक मार्गावर आपल्या ST महामंडळाचं कसं वेळापत्रक आहे?
गंगापूर आगारामार्फत संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड, लासूर या मार्गावर नियमित फेऱ्या चालवल्या जातात. संभाजीनगर मार्गावर 15 मिनिटाला आमची फेरी जाते. प्रवाशांच्या सोयीनुसार सर्व फेऱ्या आम्ही सोडलेल्या आहेत आणि प्रवाशांची जशी मागणी आली त्या पद्धतीने तात्काळ वाहन उपलब्ध करून त्यांना मार्गस्थ करण्यात येते आणि ज्या मार्गावर जास्त प्रवासी गर्दी वाढते त्या मार्गावर जादा बस फेऱ्या लावण्यात येतात.
बरं सर, आपलं वेळापत्रक जे आहे ते दर 15 मिनिटाला आहे.
ST महामंडळाचं वेळापत्रक दर 15 मिनिटाला आहे. तर मग जे आगार व्यवस्थापक आहे त्यांचं म्हणणं आहे की प्रवाशांच्या मागणीनुसार बस गाड्या सोडल्या जातात, परंतु प्रत्यक्षात वेळापत्रकानुसार बसेस का सोडल्या जात नाही?
बऱ्याच वेळामध्ये संभाजीनगर मार्गावर वाहतुकीचा फ्लो जास्त असल्यामुळे वाहन येण्यास उशीर होतो आणि त्यामुळे काही फेऱ्या उशिरा जातात. परंतु अशा वेळेस तात्काळ जादा बस सोडून प्रवाशांची गैरसोय दूर करण्यात येते. यासाठी आमचे सर्व पर्यवेक्षक, वाहतूक नियंत्रक हे तत्पर असतात.
अनेक वेळा प्रवाशांना एक एक ते दीड दीड तास ताटकळत बसावं लागते आणि मोठ्या प्रमाणात छत्रपती संभाजीनगर मार्गावर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी असते. तसेच इतर मार्गावर देखील मोठ्या प्रमाणात प्रवासी असतात, परंतु प्रवाशांच्या म्हणण्यानुसार, प्रवाशांच्या मागणीनुसार जे वेळापत्रक आहे ST महामंडळाचं त्याप्रमाणे गाड्या सोडल्या जात नाही. आपण परत त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर, प्रवाशांच्या मागणीनुसार गाड्या सोडल्या जात नाही किंवा वेळापत्रकानुसार गाड्या सोडल्या जात नाही.
या आगारामध्ये लांब पल्ला, मध्यम लांब पल्ला आणि ग्रामीण अशा सेवा आम्ही देतो. लांब पल्ल्यामध्ये अंबाजोगाई, अक्कलकोट, उदगीर, यवतमाळ, त्यानंतर इतरही आम्ही नाशिक मार्ग असेल, जळगाव, बुलढाणा या मार्गावर आमच्या लांब पल्ला, मध्यम लांब पल्ल्याच्या सेवा देतो आणि ग्रामीण भागामध्येही आम्ही सेवा देतो. ग्रामीण भागामध्ये आमच्या सर्व फेऱ्या नियोजित वेळेत कशा जातील, प्रवाशांची गैरसोय होणार नाही याबाबत आमचा सर्व स्टाफ दक्ष असतो. एखाद्या वेळेस एखादी फेरी ब्रेकडाऊनमुळे उशिरा होते, तात्काळ त्या ठिकाणी दुसरी फेरी देण्यासाठी आम्ही तत्पर असतो. प्रवाशांची गैरसोय होऊ नये हा आमचा मूळ प्रामाणिक हेतू असतो. यामध्ये थोडाफार आमच्याकडून जी गैरसोय
Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.